या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सालाबादप्रमाणे यंदाही नाशिक व नगर जिल्ह्याच्या हद्दीवरील तालुक्यातील निऱ्हाळे फत्तेपूर येथील जागृत व प्रसिद्ध असलेल्या श्री बुवाजी बाबांचा दोन दिवसीय यात्रा उत्सवाची सांगता विविध धार्मिक कार्यक्रमांनी करण्यात आली. या यात्रेत लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेच्या पहिल्या दिवशी श्री बुवाजी बाबांच्या मुखवट्याची व काठीची भव्य मिरवणूक संपन्न झाली. त्यात अश्वनृत्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. तर मुखवट्याची प्रतिष्ठापना करून भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. रात्री प्रसिद्ध कीर्तनकारांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी हरिभक्तपरायण रामायणाचार्य अरुणगिरी महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले.
सनयनी. मला काही लग्न लावायला आणलं नाही बाबा तुम्ही. तर याचा अर्थ असा आहे, हे सगळं म्हणायला लागले शुभमंगल सावधान असं म्हटल्यानंतर जे पिलेले असतात ते पहिल्याच मंगल अष्टकात सगळे अक्षता फेकून देतात. आता राहिलेल्या अष्टका कुठं शिल्लक असतात अक्षता अष्टकांना, मग मात्र ते ताडपत्रीवरचे गोळा करतात आणि मग फेकतात. अवघड होतं का? म्हणून इथं विचारलं तरी सांगू नये का, मुलीचं लग्न चांगलं पार पडावं असेल तर. बरं, काही गोष्टी विचारल्या तरच सांगाव्या. एखाद्याचा जमिनीचा व्यवहार चालू आहे, सल्ला विचारला तर द्यावा, नाही विचारता गेला तर अपमानास्पद पद प्राप्त होतं. बरं, काही गोष्टी अशा आहे विचारल्या नाही तरी सांगाव्या. आज बबन महाराज सांगळे यांच्या या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे आणि तुम्ही निघाले असेल, एखादा रस्त्याने कोणी भेटला असेल, त्यांनी नाही विचारलं तरी सांगा का इथं उमाजी दादा आणि बुवाजी बाबा स्वतः इथं येणार आहे, आज तुम्हाला सगळ्यांना दर्शन होणार आहे. नाही विचारलं तरी सांगा, पुण्याच प्राप्त होणार आहे. इथं नाही विचारलं तरी सांगावा. ज्या हिताच्या गोष्टी असतात त्या नाही विचारल्या तरी सांगाव्या. हिताच्या, मग हिताच्या गोष्टी कोणत्या आहेत? परमार्थाच्या. परमार्थ जिथे घडतो ते हित आहे आणि हित जे आहे ते न विचारता सांगावा. ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा, पंढरीचा राणा म्हणा माझी स्मरावा. तेथे नाही विचारल्या तरी सांगाव्या. आणि म्हणून तुकाराम महाराजांना कोणी विचारलं नाही तरी लोकांची दया आली आणि त्यांनी सांगितलं, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला. अभंगाचं पहिलं चरण, मी तुम्हाला सांगतो तुम्ही देवाला भजा. का सांगितलं महाराज? कारण तुम्ही अधर्माकडे प्रवृत्त झालेले आहेत, अधर्माकडे बुडू लागलेले आहेत आणि अधर्माकडे प्रवृत्त झाल्यामुळे, अधर्माकडे बुडत असल्यामुळे मला हे बरं वाटाना, दिसायला सहन होईना. बुडत जन न देखावी डोळा, बुडत जन न देखावी डोळा, येतो कळावळा म्हणून या.
त्यानंतर भाविकांनी आपली नवसपूर्ती करून घेतली व महाप्रसाद भंडाऱ्याचा असंख्य भाविकांनी लाभ घेतला. यात्रेनिमित्त दिवसभर भाविकांनी श्री बुवाजी बाबांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी महंत बबनराव महादू सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त पंचक्रोशीतील भाविकांनी यात्रा यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांनी या दोन दिवसीय यात्रा उत्सवाची अतिशय भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. SCN NEWS साठी ताराचंद रुपवते.
आज या ठिकाणी श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सव होता. या उत्सवाच्या निमित्ताने पंचक्रोशीतले विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर शेतकरी मंडळी या ठिकाणी बुवाजी बाबाच्या दर्शनाला आले होते. आणि बुवाजी बाबांचं एक असं स्थान आहे की या ठिकाणी जे भक्त येतात, देवाचं दर्शन घेतात, दर्शन घेतल्यानंतर त्यांना एक वेगळ्या प्रकारची प्रचिती येते आणि त्या प्रचितीतून मग हे स्थान आता वाढत चाललेलं आहे. एकोणीसशे शहाण्णव साली या ठिकाणी स्थापना झाली आणि त्याच्यानंतर दोन हजार चारला या ठिकाणी बुवाजीबाबाचं मंदिर बांधलं आणि तेव्हापासून या ठिकाणी जे भाविक यायला लागले, तर आज या ठिकाणी एक वटवृक्षासारखं वृक्ष तयार झालेला आहे आणि या वृक्षाखाली संपूर्ण भक्तगण आपली या ठिकाणी श्रद्धा व्यक्त करतात आणि त्यांना या ठिकाणी बुवाजीबाबा प्रसन्न होतो.
आज बो बुवाजी बाबा यांची यात्रा या ठिकाणी भरते आणि ह्या यात्रेकरता ह्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून बरेच भाविक येतात. बुवाजी बाबाची अशी प्रचिती आहे की सर्वसाधारण कुटुंबातील जे बी लोक असतील, या पंचक्रोशीतील काही लोक असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, ते ह्या बाबांच्या माध्यमातून सोडवण्यात येतात आणि याचा अनेक लोकांना अशा पद्धतीचा अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे इथं येणारी गर्दी ही दिवसेंदिवस वाढत आहे. साधारण बुवाजी बाबाच्या मंदिराच्या साधारण साठ साठ ठिकाणी असे मंदिर आहे आणि त्यामुळे याची खूप मोठी महती आहे आणि खूप लोक इथे येतात, लांबून लांबून लोक येतात, राजकीय क्षेत्रातले येतात, उद्योगपती येतात, शेतकरी येतात आणि त्यांचे काय प्रश्न असतील, काय अडचणी असेल, ह्या बाबांच्या माध्यमातून सोडून घेतात. त्यामुळे आज त्यांची यात्रा होती आणि आम्ही सर्वजण या यात्रेला आलो होतो आणि जेव्हा जेव्हा यात्रा असते तेव्हा येत असतो.
आज निऱ्हाळे येथे बुवाजीबाबा यात्रा उत्सव साजरा झालेलाच आहे. हे देवस्थान पंधरा एक वर्ष झाले, पंधरा एक वर्षे. सुरुवातीला छोटंसं मंदिर होतं आणि आपलं काहीतरी छोटीशी यात्रा भरत होती. गेल्या सहा ते दहा वर्षापासून आज इथं दर गुरुवार आणि रविवार हजार ते दीड हजार लोकसंख्या गुरुवार रविवारला येत असती. पण येऊन या देवस्थानचं असं वैशिष्ट्य आहे, इथं दर्शन जर घेतलं आणि जर मनाभावाने जर आपला जर संकल्प जर सोडला तर तो प्रसन्न होतो तो. तसंच आज इथं निऱ्हाळे येथे बबन सांगळे हे गुरुवार रविवार करतात आणि त्या गुरुवार रविवारपासून आज ही यात्रा आज कमीत कमी वीस एक हजार वीस एक हजार लोकसंख्या आज इथं जमा होती. त्यांना भोजनाची सोय झाली. तसंच एक अरुणगिरी महाराज यांचं असं सुंदर कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि देवाचा कार्यक्रम झाला. इथं जो आलेला माणूस हा कधीच फेल झालेला नाही. जर लेडीजला जर मूलबाळ जर नसलं आणि इथं देवाचं नुसतं दर्शन घेतलं, मनाभावाने जर त्याची सेवा जर केली तर तो प्रसन्न झाल्याशिवाय राहणारच नाही.